ही खऱ्या अर्थानं त्यांची जी आजची सभा मी पाहिली, लोकांचं प्रेम प्रहार आणि जयवर जेव्हा पाहत होतो तेव्हा राहायला गेलं नाही. तर काल का उद्या कशाला जाहीर करायचे, आजच आम्ही ते जाहीर केले. आणि फक्त उमेदवारी जाहीर करत नाही तर प्रहारचा वर्धेतला पहिला उमेदवार मला वाटतं जे घोषणा होईल निवडणुकीत ते जयची होणार आहे. आणि फक्त आम्ही आमदारकीसाठी लढत नाही, लोक राजकारण जे काही काही विषय आणतात सगळ्या पार्ट्या ते राजकारणासाठी आणि मतासाठी करतंय, प्रहार सेवेसाठी आणि आशीर्वादासाठी करतं. आणि अतिशय चांगलं चित्र आजच्या उमेदवारीनंतर वर्धा आणि विदर्भात निर्माण होईल. आणि निश्चितच अजूनही बाकीची घोडदौड आहे. तर वाघमारे, चरणदास वाघमारे आलेच होते. आता आम्ही धीरे धीरे गोंदिया, रामटे, आपलं काय म्हणतंय नागपूर, गडचिरोली आणि मग नंतर पुन्हा वर्धा असं येऊ. म्हणजे अमरा नागपूर विभागात एक चांगली घोडदौड आम्ही करू.